तेच तर कारण समजलं नाही. मी सातत्याने त्यांच्याकडे वर्षे दोन वर्षे झाली, म्हणजे गेले सा पाच वर्षापासून, ह्या पाच पक्षाची लागवड झाल्यापासून निधीच्या अभाव बोलतोय. लेटर देखील आहे, सर्व आहे. का निधी दिली नाही? त्याच्याकरता ते कारण तर सांगायला पाहिजे. ते मनाने खुले बोललेच नाही. का राजकीय हेतूने मला बोलले ते समजलं नाही. आजी देखील मी अगोदर महिनाभरापूर्वी भेटलो मंत्रिमंडळांना, हे वास्तव सांगितलं, बाबा असं असं आहे. त्यावेळेला देखील त्यांची नाराजी काय आहे त्याच्यापेक्षा पक्षातच राहिलेला असं ठामपणे मी निर्णय घेतला. आणि आता मी त्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मी त्यांची चर्चा संध्याकाळी करणार आहे. इकडे
कुठल्या पक्षात जाण्याचे आपले संकेत आहेत का?
अजून मी ठरवलं आहे संध्याकाळी कार्यकर्ते बसल्यानंतर स त्या अनुषंगाने मी निर्णय देईन. दोन्ही वाडात विकास निधी ही पाहिजे. निधी आज माझ्याकडे स्कोप खूप विकासासाठी आहे. माझ्याकडे असलेला एक जवळजवळ दहा ते पंधरा हजार एकरमध्ये असलेला सी आर जेटमध्ये मी ते देखील प्रस्ताव दिला होता माननीय मंत्री मोदी असताना की तिथे जॉगिंग ट्रॅक झाला पाहिजे, नाना नानी पार्क झाला पाहिजे किंवा अनेक नागरिकांसाठी सुखसुविधा असलेला तिथं पार्क हा झाला पाहिजे. हा प्रस्ताव देखील त्याच्यात निदर्शन झाला नाही. परंतु समोरच्या लोकांच्या असलेल्या शिवसेनेच्या वाडामध्ये आता जवळजवळ वीस कोटी निधी दिली, आता ह्या टप्प्यामध्ये दहा कोटी दिली. माझ्याकडे असलेला मी मिनी बोर्डामधने आणलेली साडेसहा कोटी निधी ना, साडेसहा कोटीमध्ये एक छोटासा गणेश घाट टाकलेला आहे, त्याला लागून असलेला सी आर जेड जवळ वीस एकरचा, त्याच्यामध्ये मी सा माननीय मंत्री महोदयांना सांगितलं की तो एक टप्प्याटप्प्याने दहा पंधरा का कोटी का असो, जसं वीस पन्नास साठ कोटीचं इस्टिमेट आहे, तर आपण केला तर लोक नागरिकांसाठी ह्या डोंबिवली पश्चिमकरता खूप चांगला एक प्रकल्प हे राबवलं जाईल. जॉगिंग ट्रॅक, गार्डन, आज विरमुण्यासाठी काही गार्डन नाही डोंबिवली शहरामध्ये, जॉगिंग ट्रॅक नाही, मैदान नाही, परंतु तिथे असा मैदान देखील तयार होईल आणि लोकांना एक चांगला संध्याकाळचा वॉक करण्याकरता किंवा सकाळी वॉक करण्याकरता बसण्याकरता एक चांगला स्थळ आहे. आणि खाडी किनारे असल्याकारणाने ते हे देखील बारकाई लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते देखील साहेबांनी लक्ष का दिलं नाही ते देखील मी मी जी कामं विकासाची सांगितली, माझं पर्सनल त्यांच्याशी काही काम कामं नाही, पण ते एकही काम ला मार्गी लावलं नाही, त्याकरता मी त्यांच्यावर नाराज झालो. आणि मी आजच ना सांगितलं, गेले किती वर्ष माझ्याकडे ते पत्रव्यवहार देखील आहे त्यांचा, ते देखील आहे. त्यांनी दिलेला जो निधी ते देखील माझ्याकडे ते पा पाठपुरावा जवळजवळ साडेचार चार कोटी हा दहा वर्षात निधी दिला हे योग्य नाही. परंतु मी महापालिकेकडे असताना सातत्याने प्रयत्न करत होतो. दहा दोन हजार वीसपर्यंत मी जेवढा निधी आणला दहा वर्षात म्हणजे पंधरा वर्षात, तो निधी आम्हाला मंत्री महोदय स्टँडिंग आपला कॅबिनेट मंत्री असताना भेटायला पाहिजे. अपेक्षा होती की आमच्या वाडाचा चांगला विकास होईल, पण तो विकास झाला नाही. विकास झाला तो बाजूच्या शिवसेनेचा आणि मनसेचा वाडातला. मग भा- भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक सदस्य असताना आम्ही, मी आणि माझी मिसेस तिसला कार आहे. आपल्याला मी सांगण्यापेक्षा आमच्या जे काय नागरिक आहेत तिथले तेच त्या सुखसुविधेपासून कसे आवळून हे आहेत. आज मी पाण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे, तो पाण्याचा प्रश्न देखील आज पण सुटला नाही. मी माझ्या प्रभाग वार्ड क्रमांक एकोणपन्नास राजीवनगर, वार्ड क्रमांक पन्नास गरिबाचा वाडा, मी भारतीय जनता प पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता असल्याकारणाने मी जवळजवळ तीन टर्म नगरसेवक तिथे निवडून आलेला आहे. माझी मिसेस देखील एकही टर्म निवडून आले. त्याचप्रमाणे स्टँडिंग चेअरमॅन देखील मी दोन हजार वीसला होतो. त्याच उप जिल्हा अध्यक्ष बी जे पीचा होतो, प्रभाग समिती सदस्य दोनदा होतो आणि स्टँडिंग सदस्य देखील मी पा चौथ्यांदा होतो. तेव्हा जी तरतूद केलेली काही कामं झाली, परंतु येणाऱ्या दहा वर्षाच्या काळामध्ये बी जे पी पक्षाने गेल्या वर्षी सत्तेत असल्याने मी जी कामं करायला पाहिजे होती नागरिकांची किंवा माझी जी मागणी केली, माझ्या महापालिकेच्या माध्यमातून निधीमध्ये मी बऱ्यापैकी कामं केली, परंतु वारंवार मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे मागणी करून अपुरीशी निधी मिळत असल्यास त्यांच्या नेहमी कानावर टाकत राहिलो, तरी देखील मला निधीचा अभाव पडत असताना माझ्या दोन्ही प्रभागामध्ये अपुरीशी निधी पूर्णपणे आता तर ठप्पच झालेले आहे. गेले पाच वर्षापासून प्रशासकीय लागवड असल्याकारणाने मी सातत्याने नागरिकांच्या प्रश्नासाठी त्यांच्याकडे धावत असतो, परंतु करतो धरतो हेच चालू. आज माझा गरिबाचा वाडा हा रस्ता गेले पावणे दोन वर्ष झाली, म्हणजे अठरा महिने पूर्ण होऊन गेली, त्या रस्त्याचं भूमिपूजन झालं. एम एम आर डीमधनं निधी आणलेली आहे. त्यावेळेला आम्ही असलेल्या महापालिकेमध्ये सदस्य ती तरतूद केलेली एम एम आर डीची ती डी पीमध्ये असले ते कॉन्क्रिटिंग रस्ता झाला पाहिजे. यामध्ये पण आम्ही प्रश्न करून रस्ते कॉन्क्रिटिंग करण्याकरता एम एम आर डी निधी दिली, परंतु माझ्या प्रभागामध्ये काही हितचिंतक असल्याकारणाने जेवढे रस्ते होते त्याच्यात दोन जवळजवळ चार रस्ते लॅप्स झाले. त्यातला एक कुंभारकामपाडा सुभाष रोड हा रस्ता थोडाफार झाला, परंतु गरिबाचा वाडा हा रस्ता आणि राजूनगरचा संकलेश्वर कॉम्प्लेक्स अनेक मध्ये रस्ते असले, तीन रस्ते हे पूर्ण लॅप झाले. त्याकरता गरिबाचा वाडा म्हणून रस्ता असलेला आणि अनेक विकास कामं, आतली गटर, पायवाटा वगैरे, पाण्याची समस्या हे सातत्याने म माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण यांच्याकडे मांडल्या, परंतु त्यांना काय निधी अभावी किंवा कुठल्या कारणास्तव निधी भेटत नाही. परंतु सहा महिन्यापूर्वी देखील मी नाराज झालो होतो नागरिकांच्या वतीने. सातत्याची कंप्लेंट आहे, लोकांची अपेक्षा आहे की माफक अपेक्षा आहे की आपल्या वाडामध्ये सुखसोयी झाली पाहिजे. ह्या माध्यमातून मी सातत्याने रवींद्र चव्हाण साहेबांची गाठ घेतली, परंतु त्यांनी जो निधी देताना की निधी मा माझ्या बाजूला असलेला शिवसेनेचा वाढ आणि माझ्या बाजूला असलेला एक सोडून वाढ मनसेचा, इथे भरघोस निधी दिली आणि माझ्या दोन्ही प्रभागामध्ये निधी अपुरीशी असली. अनेक समस्या, त्यांची काय नाराजगी आहे, परंतु मग मी तो विचार घेतला की जर आमच्या बी जे पी सत्तेत असलेल्या पक्षामध्ये माझी कामं होत नसती किंवा मला डावलून करत असती काय गोष्टी, काही नाराज असले तर म्हटलं त्याच्यापेक्षा लोकांना काय उत्तर देणं हे मला प्रश्न पडला होता. आणि बाजूच्या वार्डात लोक नागरिक सांगतात की तिकडे कामं चालू तुमच्या प्रभागामध्ये, त्याच्यामुळे हा दुःख झाला म्हणून हा या पदाचा राजीनामा देत आहे. मी बी जे पी पक्षातच पदाचा राजीनामा देत आहे की बारकाईने लक्ष घातला तर ह्या दोन्ही प्रभागाचा चांगला चांगला विकास आहे, परंतु त्यांची काय विकास म्हात्रेंवर आणि नगरसेवकांवर काय नाराजी आहे आज त्यांनी मला दाखवलं. येणार आता देखील काही काही कार्यक्रम हाती घेतले, मला डावलून त्यांनी कार्यक्रम घेतले म्हणून मलाही बोलत नाही, म्हणून त्याच्या अगोदरच मी हा पक्षाचा निर्णय घेतला की राजीनामा देऊन आपण लोकांची कशी सेवा करता येईल म्हणून हा मी
पुढचं काय पाऊल असणार आहे पुढे?
पुढचं पाऊल काय असणार आहे आपलं?
पुढचा पाऊल मी कार्यकर्ते आज संध्याकाळी माझे सर्व बसणार आहेत, कार्यकर्त्यांची जी चर्चा करेन, मग कुठे जायचं की काय करायचं कसं लढायचं हे आपल्याला लवकरच कळेल. मी तेच सांगतो, संध्याकाळी कार्यकर्त्यांना विचारून ती माझी भूमिका स्पष्ट करेन.
पण असं काही त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट किंवा फोन वगैरे
संबंध आहेत आमचे सर्वांचे, मित्राचे संबंध आहेत, ते तुम्हाला सांगते.
जाण्याची शक्यता आहे का? वाटतं म्हणजे पक्ष तुम्ही पक्ष बदली करणार आहात का याच पक्षात राहणार, काय वाटतं?
असं आता मी तुम्हाला कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्याचे जो माझ्या विकासासाठी, माझ्या वाडाच्या विकासासाठी जी निधी किंवा आता देईल त्याकरता मी त्या दृष्टीने पाऊल उचलणार कार्यकर्त्यांच्या. ती का नाराजी झाली त्या दोन प्रभागावर निधी दिली नाही अपुरशी. आज माझे मीच म्हणणं योग्य नाही, माझे नागरिक वाडातले लोक देखील म्हणतात की समोर बाजूला असलेले वाड खूप सुंदर झाले, म्हणजे दोन वाड करायले आणि मी बी बी जे पी पक्षाचे दोन्ही सदस्य होतो, याच्यात का नाही तुम्ही?